मेट्रो पाचचा विस्तार बिर्ला कॉलेज खडकपाडापर्यंत करण्याबाबत लवकरच टेंडर काढू, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. एम सी एच I CREDAI संस्थेच्या वतीने कल्याण येथे आयोजित चौदाव्या प्रॉपर्टी एक्स्पो कार्यक्रमाला एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती दर्शविली. यावेळी एकनाथ शिंदे यांनी भविष्यातील विकास प्रकल्प, कल्याण डोंबिवलीतील विकास कामे, नागरी समस्या आदी प्रमुख मुद्द्यांवर त्यांनी प्रकाशझोत टाकला. ठाणे शहरानंतर वेगाने विकसित होणारा भाग म्हणून कल्याण डोंबिवली क्षेत्राकडे पाहिले जाते. या क्षेत्रात गेल्या काही वर्षांमध्ये वेगाने विकास झाला असून या ठिकाणी उत्तम उत्तम रस्त्यांचे जाळे, प्रस्तावित मेट्रो मार्ग यामुळे इथे घर घेण्यासाठी ग्राहक पसंती देत आहेत. तसेच या भागातील पाण्याचा प्रश्न गंभीर असून तो सोडविण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली. कल्याण डोंबिवलीच्या एकशे चाळीस एम एल डी पाण्याचा प्रश्न लवकरात मार्गी लावून सूर्य धरण जवळपास पूर्ण झाले आहे. देहरती धरण पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. काळू धरणासाठी वनविभागाला जागेचे तीनशे पासष्ट कोटी रुपये भरले आहेत. त्यामुळे भविष्यात या भागातील पाण्याचा प्रश्न नक्की सुटेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तर महायुती सरकारने विकासाच्या प्रश्नांना कायमचं प्राधान्य दिलं. आता नगर विकास आणि गृहनिर्माण दोन्ही खाती आपल्याकडेच असल्याने उरलेले प्रश्न नक्की मार्गी लावू. फक्त शहरातील क्लस्टर योजनेसाठी देखील विकासकांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन शिंदे यांनी उपस्थित बांधवांना, व्यावसायिकांना केले. या प्रसंगी आमदार विश्वनाथ भोईर, एम सी एच I CREDAI संस्थेचे कल्याण डोंबिवली विभागाचे अध्यक्ष राजेश गुप्ता, सचिव सुनील चव्हाण, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त इंदुराणी जाखड, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे आदींसह प्रदर्शनात सहभागी झालेले सर्व विकासक उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News.
पुन्हा पूर्ण मेजॉरिटीने सरकार मुख्यमंत्री आहे, मी डी सी एम आहे. आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून आपण काम करतोय. त्यामुळे सर्वसामान्य माणूस हा महत्वाचा, सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून आपण काम करतो. आणि म्हणून या ठिकाणी मला काय मिळालं यापेक्षा या राज्याला मी काय देणार, या देशाला मी काय देणार हे पाहून काम केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही खुर्ची शोधणारे माणसं नाही, आम्ही लोकांच्या समस्या शोधणारे लोक आहोत, लोकांचे प्रश्न शोधणारे लोक आहोत. आणि म्हणून या ठिकाणी मला अभिमान आहे, अडीच वर्षामध्ये एवढं काम केलं, एवढं काम केलं की सगळ्या क्षेत्रामध्ये आज आपण आज पाहिलं तर एफ डी I जे आहे, आता परदेशी गुंतवणूक पूर्ण देशामध्ये जेवढी गुंतवणूक आहे त्यापैकी बावन्न टक्के गुंतवणूक फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. बावन्न टक्के टोटल. आज महाराष्ट्र नंबर एक वर आहे. आता दावोसमध्ये देवेंद्रजी गेले होते, उदय सामंत गेले होते, पंधरा लाख कोटीचे गुंतवणुकीचे करारनामे केले. याचं कारण आता महाराष्ट्र आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, स्किल मॅनपॉवर आहे, कनेक्टिव्हिटी आहे आणि म्हणून या सगळ्याचा फायदा एक इकोसिस्टीम महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून लोक विश्वास ठेवत आहेत. आणि म्हणून महायुतीचे सरकार जे आहे या पुढच्या काळात देखील जसं अडीच वर्ष वेगाने काम केलं, गतिमानतेने आम्ही निर्णय घेतले. एवढे निर्णय मी सांगतो की एवढ्या मागच्या चाळीस पन्नास वर्षामध्ये कधी घेतले नसतील तेवढे निर्णय अडीच वर्षामध्ये आम्ही घेतले आणि म्हणून या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला आहे. आता कल्याण डोंबिवली देखील जसं ठाण्यामध्ये मेट्रो होतीये, ठाण्यामध्ये मेट्रो इंटरनल मेट्रो पण करतोय. कल्याण.